हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही छान असाल. मी पण मस्त मजेत आहे. तर ही थंडीचे दिवस आहे, तर तोंडाचं बघा असं कसं झालं आहे, पूर्ण खरपटून गेलं आहे तोंड. आणि पुन्हा बोरिंगचं पाणी, कधी विहिरीचं पाणी, त्याच्यामुळे पूर्ण स्किनची वाट लागून गेली. तसे पण दरवर्षीपेक्षा कमीच उरले मी. बघा माझ्या स्किनचा ग्लो किती छान आहे ते. आणि आमच्या इकडे ना सकाळी सकाळी ना मॉर्निंगचा व्ह्यू इतका सुंदर असतो ना की पूर्ण सकाळच एवढी मस्त निघून जाते. तुम्हाला पण दाखवते मी हा. हे बघा किती मस्त वाटते ना, छान उंच उंच बिल्डिंग, मस्तपैकी धुकं आलेलं आहे, आजूबाजूला ना ऊसाची शेती आहे, मागं विहीर आहे, मस्त वाटते ना, एकदम मस्त भारी. हे बघा माझी झाडं, ह्या रूमवर आल्यापासून ना माझ्या झाडाला मस्त छान पानं पण आलेत आणि त्यांची ग्रोथ पण मस्त होती, कारण त्यांना नॅचरली इन्व्हायरमेंट भेटायला लागले ना म्हणून. अजून स्वयंपाक वगैरे झालेला नाही, आता स्वयंपाक बनवणार आहे. पहिले ना रात्रीच्या पोळ्या वगैरे उरल्या होत्या, त्याचे तुकडे करून घेते तिखट, आणि मग नंतर वरण भात बनवणार आहे. आज काही भाजी पोळी बनवणार नाही. लाडूचे पप्पा नाईट ड्युटीहून आलेले, त्याच्यामुळं ते झोपलेत आणि लाडूला टी व्ही वगैरे लावून दिले. आता मी स्वयंपाक बनवते. इकडं तुकडे वगैरे बनवून घेतलेत मी आता. साहेबांचा चहा राहिला, पण साहेब उठलेले नाहीत. आणि इकडं डाळ टाकली आता शिजायला. स्वयंपाक वगैरे आवरला आहे माझा. आणि जेवणात बघा आज काय होतं, जिरा राईस, इकडे बाजरीच्या भाकरी, लिंबू आणि काळ्या मसाल्याची डाळ. इकडं मी गॅस वगैरे सध्या धुवून घेते. गॅस किचन ओट्यावर राडा बघा माझ्या किती येते. भांडे वगैरे पण घासून घेते. आता झाडून वगैरे झालंय, फरशी पुसायची राहिली. चला मी कामावरून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
मोदक खायचंय.
आता मोदक बनवत असतात का?
हा.
गणपतीमध्ये मोदक असतो.
हा,
मग आता
मला मोदक खायचे.
मग आता नाही, आता गणपती आल्यावर बनवू.
हा?
आता जेवण करू आपण.
अ, ग- म- मम्मी गणपती पप्पाला नाही देतो आपण.
गणपती जेवायला पप्पाला न्यायचा.
नाही.
चला आपण पप्पाला जेवायला वाढू आता. लाडाचे पप्पा उठले आता झोपेतून, आता आम्ही जेवण करतो. कसं नाही का नाटक करतोय, पप्पाला जेवायला वाढू नको म्हणून नखरे चालू इथं. चला जेवायला चला. हे बघा इकडे पप्पा जेवायला बसलेत. लाडू पप्पा मारतील बरं का, पप्पाला जायचं ड्युटीला. हे बघा ना लाडूचे पप्पा त्याला हाना बरं. चल ना लाडू जेवण करायला. हा हे बा आम्ही आता जेवण घेतलंय मस्तपैकी, आता जेवण करतो. तोंड बघून कळलंच असं आजची भाजी आवडली नाही तुम्हाला. मित्र काय करू, भाजी आणली नाही त्यांनी म्हणून केली डाळ. हे बघा लाडू दाखवतो तुम्हाला डाळ.
लिंबूला हे दे ना कांदा.
सगळं घेतलंय. ते काय लिंबू का आता खाली भाकरीच्या
कांदा कांदा दिला.
लिंबू पण कालच आहे.
काय होत नाही कालचं.
हा.
त्यांना ना अचानक मेसेज आला की आज त्यांना सुट्टी आहे, मग बाहेर जाण्याचा प्लॅन बनवला. तर आता बाहेर कुठं लांब जायचं नव्हतं, तर मग ते बोलले की आपण मॉल बघायला जाऊ, आमच्या रूमपासून थोडंसं जवळच आहे. मग आम्ही तिकडे आलो.
आपण पोहोचलोय पार्किंग मध्ये. ही बघा पार्किंग आहे. आता वरती जायचं आपल्याला. आपण आता वरती आलोय. <laughs> हे आतमधला असा मस्त नजारा. इथं आपण शॉपिंग करायला आलेलो इथं. मॉल मधला गेमिंग झोन. आणि लाडूचं चालू झालं आता गेम खेळण्यासाठी. नसतं बाहेर आलो ना बड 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 बड, त्याचं तोंडच बंद नसतंय. तुम्हाला माझा आवाज येत नसेल ऍडजस्ट करून घ्या. कसलं डेंजर डेंजर गेमिंग आहे बघा. बाबा गाडी कसली बघा. हे बघा आपले शेट. एवढूशे एवढूशे लेकरं बघा कशा गाड्या चालू होत्या, धडकतात बी एकामेकाला. टेडी बघा कसलं भारी आहे तिथं. लाडूचं तर नसतं, हे घ्यायचं ते घ्यायचं चालू आहे इकडं. बाहेर आली की रडायचं चालू झालं. आणि एवढे मोठे गेम आणि टेडी बघून ते येडाच झालाय तो आता. हे खेळायचं ते खेळायचं चालू आहे. छोटा असताना संभाजीनगरला जेव्हा आम्ही राहायचो ना तेव्हा प्रोझोन मॉलला गेल्यानंतर तो रडायचा. पण इथं चित्र काहीतरी वेगळं दिसायला आता लाडूचं. हे पोरग एक सुद्धा गेम सोडित नाही. जिथं गेम दिसन तिथं उभा राहून नसतं बटन दाबायला लागलंय.
खूप जास्त फिरलो, पूर्ण मॉल वगैरे बघितला. आम्ही इथं काहीच खरेदी केलेलं नाही, कारण इथं खूप जास्त महाग होतं. लाडूसाठी खेळणी वगैरे घेतली, पण ते बाहेर गेल्यानंतर घेतली, ती मी उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून देईल.
बाहेरची आता शॉपिंग झालेली. आता आम्ही थांबलो तिथं थोडंफार जेवायला, कारण आम्हाला लय लेट झालेला यायला. आता घरी जाऊन स्वयंपाक ते करणं शक्य नाही, कारण साडे दहा वाजले.
चला व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.